स्वामित्व योजनेमुळे देशाच्या ग्रामीण भागात मोठं परिवर्तन घडून येईल, सर्वसामान्य नागरिकांना याचा मोठा फायदा होईल असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला आहे. राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये आज केंद्र आणि राज्यातल्या मंत्र्यांच्या उपस्थितीत मालमत्ता पत्रांचं वितरण करण्यात आलं.
या गोष्टीचा भविष्यकाळामध्ये शेतकऱ्यांना, नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा यासाठी होणार आहे की अनेक वर्ष भांडण व्हायचे, चतुर्सीमा नीट कळायची नाही आणि या सगळ्या गोष्टीवरती आता मात होणार आहे. आपलं प्रॉपर्टी काय आहे आपल्या मोबाईलमध्ये, आपल्या कॉम्प्युटरमध्ये दिसणार आहे आणि या दृष्टिकोनातून आजचा हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा होता.
हे स्वामित्व योजना जी आहे, प्रॉपर्टी कार्ड वाटप, ही अतिशय ऐतिहासिक योजना आहे. खऱ्या अर्थाने गावापासून आपली विकासाची जी काही घोडदौड सुरू झाली पाहिजे. ग्राम समृद्धी, गाव समृद्ध झालं तर देश समृद्ध होतो आणि म्हणून देशाचा विकास करायचा असेल तर गावापासून आपण सुरुवात केली पाहिजे आणि ती सुरुवात खऱ्या अर्थाने आजच्या या कार्यक्रमातून झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर ही प्रक्रिया सुरू राहील. महाराष्ट्रातल्या देखील लाखो लोकांना याचा फायदा होईल.
स्वामित्व योजनेचा मूळ उद्देश असा होता की गावठाणातली घरं असतील, जागा असतील, ह्या त्या व्यक्तीला, त्या शेतकऱ्याला हे त्याच्या मालकी हक्कानं मिळत नव्हते, त्याचं प्रॉपर्टी कार्ड मिळत नव्हतं. ही एक मोठी गोष्ट आहे. ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम करणं असेल, आज महिलांना आत्मनिर्भर करणं असेल, आज गावागावातील तंटा भांडणं मिटवण्याचं काम असेल, कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम असेल, या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे होतंय. त्यामुळे एक मोठी उपलब्धी आहे. आज देशातील नागरिकांना एक मोठा दिलासा या निमित्ताने मिळतोय.
ग्रामीण भागातील प्रत्येक नागरिकाला, शेतकऱ्याला आपल्या हक्काच्या जमिनीचा सातबाराचा PR card आज या माध्यमातून उपलब्ध करून दिलेला आहे. याच्या माध्यमातून पुढच्या भविष्यात त्या नागरिकांना आपल्या जमिनीवर कर्ज उपलब्ध होईल आणि जो माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचा संकल्प आहे की शेती व्यतिरिक्त जोडधंदा काहीतरी केला पाहिजे, त्याच्याकरता नक्कीच त्याचा उपभोग या सगळ्यांना मिळणार आहे.